बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, vaijapur, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभेचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि या महासंग्रामामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ऐकिवात येत आहेत, पाहायला मिळत आहेत, अनुभवायला मिळत आहेत. अशाच पद्धतीचा आगळावेगळा होत असलेला हा महासंग्राम प्राध्यापक रमेशजी बोरनारे जे आहेत ते सध्या विद्यमान आमदार आहेत आणि या विद्यमान आमदारांच्या सौभाग्यवती असलेल्या संगीताताई रमेश बोरनारे आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं. आमदार जसं सांगतायत की गावोगावी गेल्यानंतर की मी सारळा बेटाचा भक्त आहेत आणि बोलता बोलता त्यांनी सांगितलं होतं की बेटासाठी माझी आमदारकी गेली तरी चालेल, परंतु मी धर्मासाठी आणि समाजासाठी महाराजांसोबत आहेत असं सांगितलं होतं. तर काय सांगाल, एकंदरीत विरोधकांकडून आरोप होतो की आमदार हे जे आहेत ते भक्तीचं एक दांभिक भक्तीचा प्रकार दाखवत आहे,
नाही, तसं काहीच नाही आहे. माझं लग्न झाल्यापासून आम्ही आध्यात्मिक क्षेत्रात आहे. नारायणगिरी महाराज आमचे गुरु होते आणि आम्ही नारायणगिरी महाराज असल्यापासून म्हणजे सर तर लहान असल्यापासून त्यांच्या आजोबांबरोबर न बेटावर जायचे, त्यामुळे आम्ही नारायणगिरी महाराजांचे भक्त झालो. आम्ही त्यांना गुरु मानलं आणि तेव्हापासून आम्ही नारायणगिरी महाराजांची सेवा केली. त्याच्यानंतर आता रामगिरी महाराजांची करतो आहे. आणि तसं काहीच नाही आहे बेटाचं. आम्ही छप्पन्न म्हणजे जेवढे पण आश्रम आहे vaijapur तालुक्यातले तेवढे आश्रमाच्या महाराजांना आम्ही मानतो आणि प्रत्येक आश्रमाला सरांनी छ फुल नाही फुलाची पाकळी दिली आहे आणि म्हणजे प्रत्येकाला, आणि असं काहीच नाही आहे की कोणत्या समाजाला काही दिलं नाही.
अशा पद्धतीचा आरोप सरांवरती होतोय, तर काय सांगाल?
नाही नाही, तसं काहीच नाही आहे. बेटाचं म्हणजे काहीच नाही. सगळे सगळ्यांनी ज्याच्या ज्याच्या परीने ज्यांनी त्यांनी प्रयत्न केले आणि पैशाचा हिशोब आमच्या सरांकडे नव्हताच. ते महाराजांना सगळ्यांना माहिती आहे, भक्त वारकऱ्यांना माहिती आहे. आणि तिथं जे स्वयंपाक करणारे होते ते सगळे सगळे जाती धर्माचे सगळे पंथाचे लोक होते, त्यामुळे हे खोटं आहे असं सर कधी करणार नाही. आणि म्हणजे असं
दुसरा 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 एक आरोप होतोय ताई की तुमच्या परिवारामध्ये सरांनी त्यांचे नातेवाईक जमा केले, त्यांच्या भावाला गुत्तेदारी शिप दिली आहेत, त्यानंतर नातेवाईकांना दिलेत आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्टचे जे आहेत ते सरांनी भ्रष्टाचार केला तर त्यांच्यावर आरोप होतो. तुम्ही या परिवारातील सदस्य आहेत, तर नेमकं काय सांगाल त्या गोष्टीवर?
सरांनी कधीच नातेवाईकांकडे बघितलं नाही, सरांनी क कधीच भावा बहिणींकडे बघितलं नाही. हे त्यांचा आरोप हा एकदम चुकीचा आहे.
प्रामुख्याने शेवटी जाता जाता दोनच प्रश्न, कारण तुमच्याकडे पण वेळ कमी आहे. तर जसं ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरतायत तर सर सांगतायत की मी तीन हजार कोटी रुपयांची विकास कामं केली आहेत, तर या तीन हजार कोटी रुपयांच्या विकास कामामध्ये विरोधक सातत्यानं आरोप करतायत की विकास कामं झालीच नाही किंवा विकास कामं निकृष्ट दर्जाची झाली आहेत, असे वेगवेगळे आरोप होत आहेत. तर तुम्ही गाव खेड्यामध्ये जात असताना लोक तुमच्याशी संवाद साधतायत, तर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत सरांबद्दल?
नाही, लोक खूप सांगत म्हणजे लोक खूप छान रिस्पॉन्स देत आहे. लोक सांगताय की आम्हाला रो रोड नव्हते, आम्ही पा म्हणजे अक्षरशः चिखलातून चालत होतो, तर सरांनी आम्हाला रोड करून दिले. सरांनी आम्हाला डिप्या डिप्या बसवून दिल्या, जिथं वस्त्यांवर लाईट नव्हते तिथं डिप्या बसवल्या आणि खूप छान बोलताय. प्रत्येक जे जिथं कीर्तन व्हायचे तिथं लोकांना उन्हात बसावं लागायचं, त्यामुळे प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी सरांना सरांनी सभामंडप दिलं. आंबेडकरचा पुतळा असो किंवा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असो, तिथं पि प्युअर ब्लॉक बसवले. लोकांना बसायला खाली जागा नव्हती, अक्षरशः चिखलामध्ये बसावं लागायचं, तर त्याच्यामुळे सगळीकडं प्युअर ब्लॉक बसवले, त्यामुळे लोक खूप खुश आहे. आणि मला निश्चित वाटतं की स लोक पैशामागे नाही तर विकासामागे पळणारे आहे. आणि सरांनी पाच वर्ष म्हणजे थोडासुद्धा आम्हाला वेळ दिलेला नाही आहे. सर सकाळी जे आठ वाजता निघतात तर रात्री आठ वाजता घरी येतात. सतत मतदारसंघामध्ये फिरत राहतात. अक्षरशः आमच्या नातेवाईकांचे लग्न लग्नसुद्धा टाळले, पण कार्यकर्त्यांचे, गरिबांचे कधीच लग्न टाळले नाही, ते लग्नाला गेले. त्याच्यामुळं मला नाही वाटत का जनता त्यांना धोका देईल. जनता शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे आहे आणि ज जनता आता सुज्ञ झालेली आहे. ते त्यांना माहीत आहे की सरांनी हा विकास केलेला आहे. विरोधक आता काही जरी बोलत असेल पण माझा जनतेवर पूर्ण विश्वास आहे. आणि आज मी जनतेला एवढंच सांगते की सरांनी पाच वर्ष तुमच्यासाठी खूप कष्ट केले, खूप तुमच्यासाठी. ते मुंबईला जरी गेले तर दोन सकाळी सात वाजता नऊ वाजता मंत्रालयात गेले तर रात्री नऊ वाजताच खाली उतरता. अक्षरशः प्रत्येक कॅबिनमध्ये प्रत्येक मंत्र्याच्या टे टेबलना टेबल जाऊन ते सह्या करून आणतात. कधी मुक्कामी मुंबईलासुद्धा ते कधी मुक्कामी थांबले नाही. दोन वाजता असो, तीन वाजता असो, ते वापस आले असतील का नाही माझं मतदारसंघामध्ये एक चक्कर झाला पाहिजे. त्यामुळे मला नाही वाटत की लोक असं करतील म्हणून. आणि माझा जनतेवर पूर्ण विश्वास आहे आणि जन जनता सुज्ञ झालेली आहे, ती बरोबर विकासाला पाठिंबा देईल आणि बोरनारे सरांना पाठिंबा देतील.
एक शेवटचा जात जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तालुक्यामध्ये खूप महिला माता भगिनी आहेत ज्या आजही सरांना मानतात, त्यांना आपला भाऊ मानतात, जसं एकनाथ शिंदे आहेत. तर आज महिला माता भगिनींना तुम्ही भेटता तर त्यांच्या काय प्रतिक्रिया निघतायत सरांच्या कार्याबद्दल? आणि लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजनेमुळे साडेसात हजार रुपये महिला माता भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेत, तर त्याचा कसा इफेक्ट, परतफेड जी आहे आपल्या भावाच्या ऋणांची, तर त्या महिला कशा करतील, काय वाटतं?
नाही, शंभर टक्के महिला आमच्या सगळ्या पाठीमागे आहे आणि त्या सांगताय की नाही आम्हाला असाच भाऊ पाहिजे, साधा सुधा आणि सरळ. तो एकदम आमच्या किचनपर्यंत येऊन बोलतो आणि आम्हाला सांगतो की ताई तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि काही जरी मदत लागली तर मला रात्री दोन वाजता किंवा बारा वाजता फोन कर, माझा फोन कायम सतत चालू राहील. त्यामुळे माता बहिणी एकदम खुश आहे आणि त्या शंभर टक्के आमच्या पाठीमागे आहे.
तुमच्या वतीनं महिला माता भगिनींसाठी काय आवाहन कराल?
मी माझ्या माता भगिनींना एवढंच आवाहन करेल का एक चांगला मुलगा, एक आदर्श पती आणि एक चांगला भाऊ म्हणून सगळे त्यांच्या पाठीमागे राहा आणि त्यांना भरभरून मतदान करा. आणि पा पाच वर्ष त्यांनी अहोरात्र तुमची काळजी घेतली आणि येत्या पाच वर्षात पण ते तुमचीच काळजी घेईल, कारण ते जनतेतले आमदार आहे आणि ते जनतेमध्येच फिरणार आहे.
तर मित्रांनो, बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये आज आपल्यासोबत होते वज- vaijapur चे अ, कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या सौभाग्यवती संगीताताई बोरनारे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच तारीख तेवीस रोजी पडणारा जो गुलाल आहे तो कुठल्या उमेदवाराच्या अंगावर पडेल, आपलं मत या प्रतिक्रियेच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.